येते. तुमच्यावर कोणावर बोलत होतो? माझ्यावर बोलत होतो. काय दादा, काय काय नाही. माझा आहे. हॅलो, काय आहे?
त्यांना नीट सांभाळ.
काय आणू? काय आणू? काय आणू? काय आणू? तुझं डोकं आणू.
काय झाले काय माहिती, चावल्यागत होतंय.
काय माझं ही दुखतंय.
देवीच्या रानाला तेरे
काय आणू? काय काय आणू? काय काय आणू? दादा, काय आणू?
मेरे हमनवा मेरे हुजूर, पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात माळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, कशाचा आवाज तडळ झाला न गणपती माझा नाचत आला.
तुझं डोकं आणू. त्याच्या मला ढोल येतो अगं त्या गाण्यात.
कशाचा आवाज तडळ, गणपती माझा नाचत. पार्वतीच्या बाळा, पुष्पहारांच्या कशाचा आवाज तडळ झाला न गणपती, कशाचा आवाज तडळ झाला, गणपती माझा नाचत आला. कसा चाल आहे वाजवायचा? मेरे हमनवा, मेरे हुजूर.
चांद से पर्दा कीजिए.
या म्हणा, या.
ह्या वर्षी काळाच कपडा.
जेवला? जेवण झालं म्हणाव तुमचं? विचार. हा हा हा, जेवण झालं? विचार विचार. काय सांग माझं काय काय? हा हा, काय पडशील बाबा.
दादा दादा.
सायकल खेळ की, सायकल खेळ. ती ब्रश उचलून ठेव तुझा. गप्रे ठेव तिथं वर ठेव. हे आता नाही तोंडात घालायची, नाही सकाळ घासायची.
आता
ठेव ठेव माऊली.
नाही.
बोला, कमेंट करा. शी, आता तोंडात घालतात का? तिकडे ठेव. ताई साहेब जय शिवराय, जय शिवराय. माऊली दादा नमस्कार. जय मल्हार, जय शिवराय. झालं का जे? नाही नाही, स्वयंपाक झालाय माऊली दादा आताची.
One, two, three, four.
like done, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
One, two, three, go.
स्वयंपाक झालाय आताशी, स्वयंपाक करूनच बसली काय. म्हणलं थोडीशी लाईव्ह घ्यावा, व्हिडिओ बी टाकणं व्हाय नाही. कामच सारखं असतंय, ही पोरं दोन माग अजून माझ्या. तुमचं झालं का जेवण? ओके. तुमचं झालं का जेवण माऊली? कुठे काय करतोय? आमचा पण माऊली आहे ना, कडकड कडकड करतोय. तुमचं झालं की नाही जेवण माऊली दादा? गपना लाईव्ह चालू आहे ना. मी झोपलो आहे. इतक्या लवकर, इतक्या लवकर झोपला का? आमच्यात पार बारा वाजता झोपायला, अजून आमचे जेवण नाही. हो झालं माझं जेवण. हो का? बर बर बर. हा गावाला लवकर असते जेवण माऊली दादा, गावाला लवकरच असते जेवण.
मग आज काय बेत होता माऊली दादा? माऊली दादा, सारखं का म्हण तुम्ही बंद करताय चॅनल, परत चालू करताय? एकदाच चालू ठेवा ना, कशाला बंद करताय? ती सबस्क्रायबर ही झालेली परत जात्यात, परत ये करावं लागते पूर्ण. चालू ठेवा ना चॅनल. बोला, कोण आहे? बोला, कमेंट करा. डोकं दुखतंय. काय करतोय बघ की बसून. भाजी काय होती आज मग? श्रावणी असेल की, श्रावण पाळला असेल. उद्या कोण वार? गुरुवार आहे ना?
हम्म.
अरे गप ना.
गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
दोनच पोरं आहेत, पण इतका जी ताप देते ती ना, लय ताप देते ती. पोरं सांभाळायचं सुखाचं नाही, लय वैताग आणते ती पोरं. ते कामाचं काय वाटत नाही, पण ही पोरं बाबा बाबा नुसतं डोकं खाते ती. सांगितलेलं तर ऐकत पण नाहीत. दोनच आहे ती, दोनच, पण लय वैताग आहे का? सांगितलेलं ऐकतोय का? माऊली, ब्रश घालू नको तोंडात. तुझ्यासाठी केली कोणाची सावली, तुझ्यासाठी केली कोणाची सावली, आई बापा मोर दुनिया दावली, आई बापा मोर दुनिया दावली. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. बोला, कोण आहे? कमेंट करा.
Like done. शैलाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. जेवण झाले का तुमचे ताई? नाही झालं अजून, स्वयंपाक झालाय आताची. तुमचं झालं का? माऊली दादा नमस्कार. तुमचं झालं का शैला? शैलाताई तुम्ही मुंबईत राहता का? दादरचं ती व्हिडिओ टाकलाय तुम्ही साड्यांच्या दुकानाचा. मुंबईलाच राहता काय तुम्ही? यश सत्तो खुर्ची काढ, खुर्ची काढ बाजूला. काय चाललंय तुझं? उठ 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 लवकर, नाही तर लय मारेल. काय करतोय? फरशी घासून दा परत दात घासतोय का? काय हा हा करतोय? हो मुंबईत राहतो, राहते. जेवण बनवते ताई. मुंबईत कुठे राहताय तुम्ही? मुंबईला कुठे राहायला? मुंबईमध्ये कुठे आहे राहायला?
येते.
तुम्ही पण मुंबईत राहता का? हो आम्ही पण मुंबईतच राहतो. काय केलं त्यांनी? सुकेली वाटतं बरोबर. काय केलं?
होय.
हो आम्ही पण मुंबईतच राहतो. मी सायनला राहते. हो का? आम्ही पनवेल जवळ राहतो, कळंबोलीला. कळंबोलीला राहतोय आम्ही, कळंबोली. पनवेल जवळ आहे कळंबोली. ती दादरची व्हिडिओ टाकलेली ना तुम्ही साड्यांची, ती म्हणलं मग ह्या ताई पण इथंच राहतात वाटतं मुंबईतच.
आई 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 काया काऊ.
हम्म. त्यात किती वाटीत त्याला काढून. ओके ताई. आणि इकडे काढून देते. गाठ सोडे.
खाली खाली उतर नंगट्या, खाली उतर. सू करते सारखं पडशील.
आता.
हो ताई,
पण
दादरला गेलेली मी. हा तो व्हिडिओ बघितला ना मी, मग मग ओळखलं मी, म्हणलं या मुंबईतच राहतात वाटतं.
माऊ पुई माऊ पुई माऊ आवय.
बोल की.
पुई गाव मागाई गाव मारो बाबा.
पाणी आण जरा प्यायला.
मा शेती शी
गपके काय पण म्हणतो.
बा
बोला, कमेंट करा.
बा बा ना.
बासच केलं ना. इथे गाठ घाल.
माझ्या माझ्या पंच माझुमा माझुमा ना. ओ माझिमा.
बोला, कमेंट करा. नीट खा की जरा. सांडते सांडते माझे सोन्या, सांडते ग माझं पिल्लू, सांडते ले. सांडू नये पिल्लू, थोडं थोडं खावं, थोडंच खावं. काय सांडली नाही, खाली सगळे सांडले.
ये देख कितना नीचे गिर गया, देखो.
दू.
कैसा खा रहा है तू? नहीं चाहिए मेरे को.
दादा.
दादा को भी नहीं चाहिए.
तेरी हवा
तू अकेला ही खा.
दू.
नहीं चाहिए मेरे को.
नाही.
नहीं.
दादा दू.
नहीं.
माये.
नहीं बोला ना मैं.
माये
अरे नहीं बोला ना मैं.
दू. दू.
नो.
दादा दू.
ला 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 ला.
माझं आयफोन गाणं पाठ झालं आयफोन.
जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने. ला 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 ला.
माझं आयफोन गाणं पाठ झालं देशाने.
जिंदगी हैरान हूँ मैं, ओ परेशान हूँ मैं, किसना राम नहीं हैरान हूँ
मी तर शाळेत सारे जायचं आया.
दादा शिंदे.
मैं. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, सारे जहां से अच्छा
दादा शिंदे. शिंदे. शिंदे.
कॉम्पिटिशन
है इसके ओ गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, सारे जहां से अच्छा. हे वतन हे वतन.
देश मेरे तेरी शान पे सदके,
हे देश मेरे तेरी शान के सदके.
I Bob.
है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी हवा पे जिंदा तू बादल मेरा, मैं तेरा परिंदा है। अर्जी दीवाने की अब न सतानी
एक रोज यही मेरी शान.
तेरे जिक्र में शामिल मेरा नाम रहेगा, देश मेरे तू आबाद रहेगा.
नाही ते मला देशाची नाही ती, देवाची ती.
देशाची दुसरी अजून आठवण कर की.
ओ माई मेरी क्या किती ती.
ती नाही, अजून दुसरी आहे ती.
विजय विश्व तिरंगा त्यागाची महिमा. डायरेक्ट आहे माझ्या.
ती प्रार्थना आहे.
गाणं आहे सारे जहा पूर्ण आहे. वंदे मातरम, वंदे मातरम. पाणी भरू का पेट्रोल? पैसे द्या.
हो का? आजारी पडते वाटतं बाबा. दुखणं आल्यागत झालंय नुसतं.
तुम्हारी
ए वतन ए वतन तेरी सर
द्या पैसे.
तेरी भी लुटा देंगे हम, ए वतन ए वतन.
हे वतन.
करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. हे मेरे वतन के लोग, जरा आँख में पानी भर लो.
माहित आहे गाणं तुम्हाला? गाणं माहित आहे तुम्हाला?
जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
लता मंगेशकर पैसे द्या.
कोई हिंदू हो या मुस्लिम या है कोई पंजाबी, जो शहीद है उनकी.
बरं बरं, आता येच फोन करते, थांबा धर. पैसे द्या.
हे मेरे.
वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी.
दिलं. दिलं. पैसे दे ना. अजून
ओ हो हो हो.
पैसे द्या.
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, जब लिखी है कहानी. एक कहानी भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. ला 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 ला,
काय रुक्माई म्हणलं?
जरा आँख में भर लो पानी,
काय रुक्माई म्हणलं? रुक्माई रुक्माई म्हण, रुक्माई म्हणा की. येत नाही.
जो शहीद हुए उनकी
फक्त तीन लाईन दोन लाईन.
कुर्बानी. हे मेरे वतन के लोगों, जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
आज सकाळी लावलेले मी गाणं लावलेलं का? रात्री.
कोण बोल.